नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, त्यासोबतच मुलांसाठी खेळ कसे असावे, अभ्यास कसा घ्यावा याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. नवजात बाळाला कोवळ्या सूर्यप्रकाशात 15 ते 20 मिनिट नियमित शेकवण्याचा सल्ला डॉक्टर देतात. लहान मुलांना नियमित सूर्यप्रकाशात शेकवल्याचे भरपूर फायदे दिसून येतात. आज आपण लहान मुलांना सूर्यप्रकाशात कशा पद्धतीने, कधी, किती वेळ शेकवावे आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. कोवळ्या सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन D3 मिळते. व्हिटॅमिन D लहान मुलांची हाडे मजबूत होण्यासाठी, मुलांच्या सांधे मजबूतीसाठी आणि त्वचेच्या पोषणासाठी उपयुक्त असते. शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फेट पुरेशा प्रमाणात टिकवून ठेवण्यासाठीही व्हिटॅमिन D खूप महत्त्वाचं काम करतं. काही नवजात बाळाला जन्मानंतर शरीरावरती पिवळसरपणा येणं, कावीळ दिसून येते. हा त्रास कमी करण्यासाठी देखील बाळाला नियमित कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवण्याचा भरपूर फायदा दिसून येतो. निरोगी राहण्यासाठी लहान मुलांना सूर्योदयानंतरच्या 1 ते 1.5 तासामध्ये कोवळ्या सूर्यप्रकाशात त्या त्या ऋतूनुसार 15 ते 30 मिनिट शेकवणं खूप फायदेशीर ठरतं. बऱ्याच वेळा लहान मुलांच्या डोळ्यातून सतत पाणी येतं, डोळ्यांची जळजळ होते, जास्त प्रकाश सहन होत नाही. अशा लहान मुलांना कोवळ्या सूर्यप्रकाशात नियमित शेकवल्याचाही फायदा दिसून येतो आणि डोळ्याचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. लहान बाळाच्या त्वचेसाठी देखील सूर्यप्रकाश खूप उपयोगी ठरतो. मुलांची त्वचा सतेज, तुकतुकीत राहण्यासाठी मुलांना नियमित सूर्यप्रकाशात शेकवणं फायदेशीर होतं. त्यासोबतच नियमित सूर्यप्रकाशात शेकवल्यामुळे त्वचा रोगांपासून देखील संरक्षण व्हायला मदत होते. लहान मुलांच्या मज्जासंस्थेसाठी देखील नियमित सूर्यप्रकाशात शेकवण्याचा फायदा दिसून येतो. तसेच बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढायला देखील मदत होते. नियमित सूर्यप्रकाशात शेकणारी मुलं सहसा आजारी पडत नाहीत. वातावरणाबदलासोबत होणाऱ्या थंडी किंवा उष्णतेसोबतच मुलांना सहज जुळवून घेण्यासाठीही मदत होते. काही लहान बाळाचा लहरी, चिडचिडा स्वभाव असतो. यावरती देखील कोवळ्या सूर्यप्रकाशात नियमित शेकवण्या जाणाऱ्या मुलांमध्ये बदल झालेला दिसून येतो. त्यासोबतच मुलांना छान झोप लागायलाही मदत होते. लहान मुलांच्या एकंदर शारीरिक आणि बौद्धिक विकास चांगला होण्यासाठी याचा फायदा दिसून येतो.
लहान बाळाला कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवण्यासाठी पूर्ण शरीराला ऊन लागेल अशा पद्धतीने शेकवा. तसेच मुलांना कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवत असताना कोणत्याही प्रकारचे सनस्क्रीन, तेल न लावणं योग्य आहे. सूर्यप्रकाशात शेकवताना हात, पाय, पाठ, पोट, चेहरा या सर्व अवयवांवरती प्रत्यक्ष ऊन लागेल अशा पद्धतीने 10 ते 20 मिनिटं शेकवणे योग्य आहे. लहान मुलांना नियमित सकाळी सूर्यप्रकाशात शेकवल्यामुळे मुडदूस हा आजार होण्यापासून बचाव होऊ शकतो. सूर्यप्रकाशामधून व्हिटॅमिन डी मिळतं, त्यासोबतच मुलांचे डोळे, हाडे, सांधे, त्वचा यांच्या पोषणासाठी देखील सूर्यप्रकाश खूप फायदेशीर ठरतो. कावीळ, मुडदूस, हाडांचा ठिसूळपणा कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. लहान मुलांना कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवत असताना ऋतू हा देखील खूप महत्त्वाचा विचार आहे. प्रखर उन्हामध्ये उन्हाची तीव्रता जास्त असताना लहान मुलांना उष्णतेचे त्रास होणार नाहीत, मुले सूर्यप्रकाशाचा आनंद घेतील इथपर्यंतच मुलांना सूर्यप्रकाशात शेकवणं योग्य आहे. हिवाळ्यातील वातावरणाबदलासोबत होणारे सर्दी, कफ, खोकला असे त्रास देखील नियमित सूर्यप्रकाशात शेकवल्यामुळे कमी होतात. त्यासोबतच मुलांना त्वचा विकार होण्याची ही शक्यता खूप कमी होते. लहान मुलांना सूर्यप्रकाशात शेकवत असताना त्याचा अतिरेक करू नका. बाळाला जर जास्त ताप असेल, त्वचा विकार असतील, त्वचेवरती काही जखमा असतील, जर काही वेगळे त्रास जाणवत असतील, बाळ आजारी असेल, अशा वेळी त्याच्या तब्येतीचा विचार करूनच लहान मुलांना सूर्यप्रकाशात घेऊन जाणं योग्य आहे. मुलांना जर जास्त उष्ण किंवा प्रखर सूर्यप्रकाशात शेकवल्यामुळे मुलांची त्वचा, डोळे, मेंदू यावरती दुष्परिणाम होऊ शकतात. हाडांचा ठिसूळपणा, कावीळ, मुडदूस अशा गंभीर आजारांवरतीही नियमित सूर्यप्रकाशात शेकवण्याचा फायदा दिसून येतो. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच मदत करणारी ठरली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसह. Thank you.